तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा हा vlog महाराष्ट्रामधलाच आहे. म्हणजे आजच आम्ही केरळला जाणार आहोत आणि त्याच दिवशी आम्ही काय काय केलं हे बघा. तर आता आम्ही मंदिरामध्ये चाललो आहे. फक्त 2 दिवसासाठी आम्ही आलो होतो आणि तिसऱ्या दिवशी आम्ही रिटर्न केरळला आता चाललो आहे. तर इथं पहा, आम्ही करसुंडीच्या मंदिरामध्ये चाललो आहे. पहिल्यांदा सोनारसिद्ध मंदिरामध्ये जाणार आहे, नंतर करसुंडी मंदिर. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला हिरवळ दिसत असेल. तर आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे इथं छान वातावरण असतं. सगळीकडे हिरवळ दिसते, म्हणजे रोडला कुठेही पाहिलं तरी हिरवळ दिसते. इथं बघा, मंदिर आलेलं आहे आणि मंदिराच्या आतमधला काही व्ह्यू मी काढत नाही, जस्ट दर्शन करून येतो आणि नंतर मग पुढचा व्ह्यू दाखवतो. तर इथं आम्ही नेहमी येतो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही डेफिनेटली इथे येतोच, पण ह्यावेळेस डायरेक्ट आम्ही पंढरपूरला गेलो, त्यामुळे येता आलं नाही. तर आज रिटर्न जाणार आहे, त्याच दिवशी आम्ही दर्शनासाठी आलो आहे आणि रात्रीची फ्लाईट आहे. तर आत्ता बघा, आम्ही इथून करसुंडी मंदिराकडे चाललो आहे. तर तेही मंदिर खूप प्रसिद्ध आहे. त्याच्याविषयी डिटेल माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा, डिटेल व्हिडिओ नक्की घेऊन येईन. आणि इथंही तुम्ही पाहू शकताय, शांत वातावरण आहे आणि गावी आल्यानंतर कसं फ्रेश वातावरण असतं. बघा, फायनली आम्ही आता इथं पोहोचलो आहे. गाडी इथंच पार्क करून आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. तर हार, पेढे वगैरे आम्ही घेतलेले आहेत आणि इथूनच जाणार आहेत. तर इथं पहा, दर्शन घेऊन आम्ही आता इथे येऊन बसलो. नेहमी दर्शन घेतल्यानंतर इथं 5-10 मिनटं आम्ही बसतो. तर आता इथून आम्ही आटपाडीला जाणार आहे. तर इथला परिसर तुम्ही पाहू शकताय. मंदिराच्या आतमधला व्ह्यू मी काढलेला नाही, जस्ट बाहेरचा थोडासा व्ह्यू काढलेला आहे, कारण आज आम्हालाही गडबड आहे, त्यामुळे जास्त टाईम नव्हता. सो छान दर्शन वगैरे झालं, जास्त काही गर्दी नव्हती दोन्ही मंदिरामध्ये. तर इथून आम्ही पेढे वगैरे, हार आणि खायचं थोडंसं सामान घेतलेलं आहे. तर हे बघा, लास्टचा अजून एकदा व्ह्यू तुम्हाला दाखवते. इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं. आणि आता सकाळची वेळ आहे आणि आता स्ट्रेट आम्ही घरी चाललो आहे. रस्त्याचा जास्त व्ह्यू मी काढलेला नाही, डायरेक्ट घराजवळचाच व्ह्यू तुम्हाला दाखवते. तर झणझणीत महाराष्ट्राचं मटण खायला आम्ही आता जाणार आहे आणि नंतर एअरपोर्टकडे जाणार आहे. म्हणजे बॅग वगैरे पॅक करून ठेवली आम्ही. तर मंदिरामधून आलो आणि जो काही प्रसाद वगैरे होता तो घरात ठेवला आणि नंतर आम्ही जेवण करण्यासाठी इथं आलो आहे. तर इथं पाहू शकताय, महाराष्ट्राची झणझणीत मटणाची थाली आम्ही ऑर्डर केलेली आहे. बाजरीची तीळ लावून केलेली पातळ भाकरी आणि त्याच्याबरोबर झणझणीत रस्सा मटणाचा. हे बघा, आणि सुकं मटण, फ्राय मटण आम्ही घेतलेलं आहे. तर आता पोट भरून जेवण करतो आणि नंतर पुढची जर्नी आहे ती तुम्हाला दाखवतो. पण ह्या व्हिडिओमध्ये जास्त मी काही रोडचा वगैरे व्ह्यू शूट केलेला नाही. ॲक्च्युली आज गडबड होती, त्यामुळे जास्त टाईमही नव्हता. त्यामुळे जमल तेवढा थोडासा व्हिडिओ मी प्रत्येक सीनमधला घेतलेला आहे. तर आता आम्ही पोट भरून जेवण करतो. तर इथून स्ट्रेट आम्ही पुण्याला जाणार आहोत. तर हे बघा, आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो आहे आणि अजून 1 तास आहे, त्यामुळे आम्ही इथं जस्ट फिरतो आहे. चेकिंग वगैरे झालेली आहे, सगळं काही झालेलं आहे. जस्ट आम्ही इकडून तिकडून फिरत होतो. इथं पाहू शकता, एअरपोर्टमधला व्ह्यू असा आहे आणि जस्ट 1.5 तासामध्ये आम्ही पुण्यातून केरलामध्ये पोहोचणार आहे. कधी कधी थोडासा जास्त वेळ लागतो, बट 1.5 तासात आम्ही पोहोचतो आहे. हे बघा, आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत, त्यामुळे बाहेरचा जो आकाशातला सीन आहे तो काढता येत नाही, कारण सगळीकडे अंधार आहे. फायनली आम्ही आमच्या सीटवर येऊन बसलेलो आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही भरपूर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, केरलाचे म्हणा किंवा महाराष्ट्राचे म्हणा, जर्नीचे, ट्रॅव्हलिंगचे, टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.